जेव्हा आपण चढ सोडून वरती येतो तर दोन रस्ते जातात. हा जो रस्ता आहे हा तो lohgad ला आणि हा जातो pawna lakeला. आणि जेव्हा तुम्ही इथे येतात, या खिंडच्या इथे येतात, तर एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची, तुम्हाला कॅमेरा दिसते का नाही काय माहीत, इथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आपल्याला दगडामध्ये पाहायला मिळते. हा मी तुम्हाला दाखवतो सिनेमॅटिक शॉर्टमध्ये, नक्की बघा, आवडत तर लाईक करा. नक्कीच तुम्हाला सिनेमॅटिक शॉर्ट्स आवडले असेल, आवडले असेल तर लाईक करा. आणि तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं यायचं तुम्हाला दाखवतो. बघत असाल खालून जो रस्ता येतो तो विसापूर आणि lohgad ला जातो. आणि ही जी खिंड तुम्हाला दिसते जिथं मी उभा आहे, इथून सरळ गेला pawna lake लागतं. आणि एक्झॅक्टली माझ्या समोरच, आता तुम्ही त्या साईडून आलात तर तुम्हाला दिसणार नाही pawna lakeच्या साईडून आलात तर, पण तुम्ही या साईडून जर येत असाल तर तुम्हाला इथे पुढे आल्यावरती इथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा तुम्हाला दगडामध्ये दिसते. दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. बघा इथे बघा, एक्झॅक्टली तुम्हाला इथे दिसेल. तसं सिनेमॅटिक शॉर्ट्समध्ये मी दाखवायचा प्रयत्न केला आहे, नक्कीच तुम्हाला ते दिसलं असेल. असं क्लिअर कट उघड्या डोळ्याने दिसत नाही आणि खूप लोकांनी इथे जाताना या गोष्टी मिस केल्या असेल, मला माहिती आहे. आणि जे काय माझे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे, कारण मी इथे जेव्हा पण जातो तेव्हा एक स्टोरी टाकतो म्हणजे टाकतो. तर ऑब्व्हियसली त्यांना माहिती आहे, पण ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ आहे. जर कोणाला इथे यायचं असेल, आलात तर नक्कीच ही गोष्ट व्हिजिट करा. आणि खूप लोकांना हे माहीत नाही आणि विजिबल होत नाही. बघा ना, मी आता इथे एक गाडी उभी होती, ते लोक इथं आले पण पण त्यांना हे नाही दिसलं की इथे काहीतरी आपल्या राजांची प्रतिमा दगडामध्ये दिसते, हे पण त्यांना दिसलं नाही. पण काय हरकत नाही, मी प्रयत्न केला होता की त्यांना जाऊन सांगण्याचा, पण ते तेवढ्यात निघून गेले, त्यामुळे मला सांगता नाही आलं. आणि चला मग आपल्या ट्रेकला स्टार्ट करूया, कारण की आपण ट्रेक पॉईंटच्या एकदम खालीच आहोत, थोडंसंच खाली, थोडं म्हणजे वाटते दोन किलोमीटर खाली राहिले. पहिला lohgad लागेल, नंतर विसापूर किल्ला लागेल. आणि फायनली मी डिसाईड केले आपण चाललेलो आहोत विसापूर किल्ल्याला, आणि तिथे गेल्यावर तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगतो. तोपर्यंत.